आज आपण बनवणार आहे ओल्या हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगट्टा भाजी. खास करून ही भाजी तुम्हाला थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात मिळते. आपण हरभऱ्याला जे हिरवे चणे येतात ते तर खातो, पण त्याच्या पानाची सुद्धा खूप खमंग आणि चटकदार भाजी तयार होते. हरभऱ्याची भाजी चवीला प्रचंड छान लागते, सोबतच पौष्टिक सुद्धा आहे आणि बनवायला तितकी सोपी. चला तर मग पाहूया थंडी स्पेशल ओल्या हरभऱ्याची गरगट्टा भाजी. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी 100 ग्रॅम हरभऱ्याची भाजी घेतली आहे. सर्वात आधी आपल्याला भाजी निवडून घ्यायची असते. तर इथे मला अगदी कोवळी भाजी भेटली आहे म्हणून मी देठापासून तोडून घेते. तुम्हाला जर कोवळी भाजी नाही भेटली किंवा त्याचे देठ जाड असतील तर तुम्ही त्याची नुसती पानंसुद्धा घेऊ शकतात. तर इथे सर्व भाजी निवडून घेतली आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी कोवळी आणि हिरवीगार भाजी आहे. भाजी निवडून झाली की 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे त्यामधलं सर्व पाणी निघून जाईल. तर इथे मी भाजी धुवून आणि निथळून घेतली आहे. आता यामधली थोडी थोडी भाजी घेऊन बारीक कापून घ्यायची. आपण गरगट्टा बनवणार आहे त्यामुळे भाजी कापून घेतली की चवीला सुद्धा उत्तम लागते आणि छान पातळ तयार होते. भाजी बनवण्यासाठी इथे पाव वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली आहे. आता चण्याची डाळ आणि शेंगदाणे दोन्हीसुद्धा आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे आहे. इथे मी चण्याची डाळ आणि शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवले आहे. जवळजवळ 2 ते 3 तास अशा प्रकारे पाण्यात भिजवून घ्यायचे. पाहू शकता डाळ अगदी मऊ भिजली आहे. बोटावर सहज मोडली जाईल इतपत डाळ भिजवून घ्यायची. आता भिजलेल्या डाळीला आपण कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेणार आहे. आपण शेंगदाणे भिजत ठेवले होते ते सुद्धा छान भिजले आहे. सोबतच फोडणीसाठी घेतले आहे 4 हिरवी मिरची, 15 ते 20 पाकळ्या लसूण आणि हरभऱ्याची भाजी बारीक कापून घेतली होती त्यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ घालून संपूर्ण भाजीला पीठ लावून घ्यायचं. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि कमीत कमी साहित्य वापरून चविष्ट भाजी तयार होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे बेसन पीठ भाजीला सर्व लावून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात मिरची आणि लसूण घालून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. इथे पातेलंसुद्धा गरम झालं आहे. यामध्ये 3 पळी इतकं तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की घालणार आहे 1 चमचा जिरं आणि जाडसर वाटून घेतलेलं लसूण मिरची घालून सर्व 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. लसूण आणि मिरची तेलामध्ये छान भाजली गेली की यामध्ये पाव चमचा हळद घालून सर्व एकजीव करून घ्यायचं.
आता यामध्ये बेसन लावून ठेवलेली हरभऱ्याची भाजी घालायची आणि 2 ते 3 मिनिटं भाजीसुद्धा परतून घ्यायची. तर इथे भाजी परतून झाली आहे. आता पाण्यामध्ये भिजत ठेवलेले शेंगदाणे घालून घेऊ. त्यामधलं पाणी न घालता फक्त शेंगदाणे घालून घ्यायचे. भाजीमध्ये शेंगदाणेसुद्धा एकजीव करून घेऊया. आता यामध्ये शिजवून घेतलेली चण्याची डाळ घालून घेऊ. डाळीला 5 शिट्ट्या दिल्या होत्या. आता डाळ घातल्यावर सर्व पुन्हा एकजीव करून घ्यायचं. या भाजीमध्ये घरगुती लाल तिखट मसाल्याचा सुद्धा वापर करतात, पण इथे आपण फक्त मिरची आणि लसणाचा वापर करून मस्त गरगट्टा भाजी बनवणार आहे. तुम्हाला भाजी किती दाटसर हवी तितकं पाणी घालायचं. इथे मी 2 पेला इतकं पाणी घातलं आहे. आता सर्व एकजीव झालं की चवीनुसार मीठ घालून घेऊया. भाजीला उकळी आली की गॅस स्लो करून घ्यायचा आणि झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटं भाजी छान शिजवून घ्यायची. तर इथे 15 मिनिटं झाली आहे. पाहून घेऊया भाजी कशी बनली ते. तुम्ही पाहू शकतात हरभऱ्याची अगदी परफेक्ट अशी गरगट्टा भाजी बनली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. खूपच चवदार लागते. आणि यामध्ये बाकीचे कुठलेच जास्तीचे जिन्नस न घालता नुसत्या लसूण आणि मिरचीमुळे सुद्धा ही भाजी खूप चवदार बनते. तर खास करून थंडीमध्ये मिळणाऱ्या ओल्या हरभऱ्याच्या पानांची गरगट्टा भाजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा नक्की कळवा आणि तुम्ही देखील हरभऱ्याच्या पानांची भाजी करून पहा, कारण आपण बनवल्यावरच घरची मंडळीसुद्धा ही हरभऱ्याची गरगट्टा भाजी खातील आणि खाल्ल्यावरच भाजीची चव देखील कळते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.